महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.
उरण तालुक्यातील अभ्युदय बँक न्हावाशेवा शाखेची चक्क 43,67,000 रुपयांची फसवणूक झाल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. या घटनेने सोन्यावर लोन देणे बँकेला चांगलेच महाग पडले. बँकेला कशाप्रकारे गंडा लावला याबाबत संपूर्ण माहिती या बातमीत दिलेली आहे. दिनांक 13 जानेवारी 2022 रोजी सोन्याचे दागिने घेऊन टीना राज दडवे आणि राज दडवे हे अभ्युदय बँक शाखा न्हावाशेवा यामध्ये आले. बोटीचा व्यवसायासाठी सोन्यावर लोन पाहिजे असे बँक मॅनेजर यांना भेटून म्हणाले. बँक मॅनेजर रमेश यांनी टीना व राज यांना बँकेचे कर्ज विभागातील लोकांकडे पाठवले. यावेळी टीना व राज यांनी आणलेल्या सोन्याचे मूल्यांकन करण्यासाठी व्हॅल्युअर राजेंद्र काळे राहणार चिरनेर यांना बोलवून घेतले. राजेंद्र यांनी दागिने तपासले असता यात सोन्याची चैन, पाटली, जोड, बांगडी अशा सर्व तपासणी करून व्हॅल्युएशन रिपोर्ट कर्ज विभागात दिला. यानंतर दागिने वितरण अधिकारी यांनी सीलबंद करून तिजोरीमध्ये ठेवले. त्यानंतर सदर सोन्याच्या दागिन्यांवर 75% हिशोबाने 9,50,000 टीना राज दडवे यांच्या नावाने सोन्याच्या दागिन्यांवर कर्ज मंजूर करून रक्कम अकाउंटमध्ये जमा केली. सदर रक्कम त्याच दिवशी टीना यांनी काढून घेतली. त्यानंतर 11 दिवसांनी दुसऱ्यांदा दिनांक 24 जानेवारी 2022 रोजी पुन्हा टीना दडवे आणि राज दडवे सोन्याचे दागिने घेऊन अभ्युदय बँकमध्ये सोन्यावर कर्ज घेण्यासाठी आले. यावेळी आणलेल्या दागिन्यांचे राजेंद्र काळे यांनी तपासणी करून सोन्याच्या दागिन्यांचा व्हॅल्युएशन रिपोर्ट कर्ज विभागाला दिला व दागिने वितरण अधिकारी यांनी सील बंद करून बँकेच्या तिजोरीत ठेवले. सदर दागिन्यांवर 12,96,000 एवढी रक्कम टीना यांच्या नावाने सोने तारण कर्ज मंजूर करून रक्कम अकाउंटमध्ये जमा झाली. जमा झालेली रक्कम त्याच दिवशी काढण्यात आली. यानंतर पुन्हा तिसऱ्यांदा 45 दिवसांनी 10 मार्च 2022 रोजी टीना दडवे ही तिच्या ड्रायव्हर नितेश गव्हाणे याला घेऊन अभ्युदय बँकेत गेली आणि नितेश गव्हाणे कडे असलेले दागिन्यांवर कर्ज पाहिजे म्हणून सांगितले. या दोघांनी आणलेल्या दागिन्यांचे राजेंद्र काळे यांनी तपासणी करून व्हॅल्युएशन रिपोर्ट कर्ज विभागाला दिला व दागिने वितरण अधिकारी यांनी सील बंद करून बँकेच्या तिजोरीत ठेवले. यावेळी 13,89,000 नितेश गव्हाणे यांच्या नावे कर्ज मंजूर होऊन रक्कम अकाउंटमध्ये जमा झाली आणि त्याच दिवशी रक्कम काढण्यात आली. यानंतर दुसऱ्या दिवशी बँकेत चौथ्यांदा येऊन 11 मार्च 2022 रोजी टीना आणि ड्रायव्हर नितेश हे येऊन सोन्याच्या दागिन्यांवर 7,32,000 रुपये कर्ज ड्रायव्हर नितेश गव्हाणे यांच्या नावे घेतले. चारही वेळेला घेतलेल्या कर्जाची रक्कम एकूण 43,67,000 इतकी झाली. कर्जदार टीना आणि नितेश यांनी कर्जाचे व्याज, मुद्दल याचा भरणा न केल्याने तसेच कर्ज खाता नूतनीकरण करण्याची कालमर्यादा संपल्याने बँकेने कर्जदारांकडे तकादा लावला. यावेळी टीना दडवे हे भाड्याने राहत असलेला पत्ता म्हणजे द्रोणागिरी सेक्टर 47 अक्षर एस्टोनिया ए विंग मध्ये घर बंद करून फरार झाल्याचे आढळले. तसेच ड्रायव्हर नितेश गव्हाणे यांच्या घरी करावेगाव सीवूड या पत्त्यावर वसुलीसाठी अधिकारी गेले असता नितेशने सांगितले की ते सोने टीना दळवे यांचे होते. मी ड्रायव्हर म्हणून कामावर होतो. मिळालेली रक्कम टीना दळवे, राज दळवे आणि महेश शर्मा यांना दिली आहे. आता मी रिक्षा चालवून माझा उदरनिर्वाह करीत आहे. मी सोन्यावरील कर्ज भरू शकत नाही. ते पैसे दळवे कुटुंबाकडून वसूल करावे असे त्यांनी सांगितले. बँकेने दोघांनाही नोटीस प्रसिद्ध करून न्हावा शेवा शाखेत जमा असलेले सोने लिलावासाठी परेलचे अधिकारी येऊन घेऊन गेले. दागिन्यांचा लिलाव होण्याआधी सोने मशीनद्वारे तपासणी करतात. त्यावेळी तपासणी केली असता दागिन्यांना सोन्याचा मुलामा असून आतून चांदी भरलेली आढळली असून सोने बनावट असल्याचे समोर आले. या सर्व घटनेची तक्रार बँक मॅनेजर रमेश श्रीपती यांनी कर्जदार टीना राज दळवे, नितेश गव्हाणे व बँकेचे व्हॅल्युअर राजेंद्र काळे यांच्या विरोधात न्हावा शेवा पोलीस ठाणे यांच्याकडे करण्यात आली आहे. याबाबत भारतीय दंड संहिता 1860 कलम 34, 406 आणि 420च्या अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला असून याबाबत पुढील तपास न्हावा शेवा पोलीस करीत आहेत. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.